हे सर्व चालू असताना हे सर्व नेते मंडळांनी पक्षाच्या युतीच्या धर्माप्रमाणे हे सर्व कोर कमिटीने डिक्लेअर केल्यानंतर सुद्धा या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये, अलिबाग महाविधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा पेण सुधागड मतदारसंघ असू द्या, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे माकड चाली चालू आहेत, मग तो पेणचा भोईर असू द्या किंवा अलिबागचा भोईर असू द्या, भारतीय जनता पार्टीचे रवी पाटील हे पेणचे आमदार आहेत आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे महेंद्र शेठ आमदार आहेत. परंतु तिथे गेल्या 15 दिवसापूर्वी प्रसाद भोईर म्हणून त्या मतदारसंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या तिथे माकड चाली चालू झाल्यानंतर सोशल मीडियावर काही भावी आमदार म्हणून असे बॅनरबाजी काही चालू केली आणि त्यानंतर बीजेपीच्या, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या मंडळांच्या लक्षात आल्यानंतर प्रसाद भोईर यांची पदावरून हकालपट्टी करून त्यांना घरी बसवले. त्याचप्रमाणे अलिबाग विधानसभा मतदारसंघात सुद्धा छोटम भोईर ह्या माकड चाली करण्याचे जे काही प्रयत्न चालू आहेत, तर मी तुम्हाला नेते मंडळीला एवढंच सांगू इच्छितो ताई की जे आपली नेते मंडळी कोर कमिटीमध्ये आहेत, त्या नेते मंडळीला सांगा की 2-2.5 महिन्यावर त्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्या असताना कमल ही निशाणी लावून जर भावी आमदार म्हणून असे जर पोस्टर, बॅनर जर सोशल मीडियावर जर पाठवत असतील आणि त्याला वेळीच जर कुठे बंधन येत नसेल किंवा त्यांची कुठे पदावर त्यांच्या पक्षात हकालपट्टी होत नसेल, तर मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का? कारण पेण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचे 40,000 मत आहेत. हे सुद्धा तुम्ही विचार करता कामा नये. जर अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये जर असले माकड चाले करत असतील तर ते सुद्धा आम्ही शिवसैनिक खपवून घेतले जाणार नाही. मग आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेला पेण विधानसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाला सुद्धा तिथले कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, ते सुद्धा त्या विधानसभामध्ये निवडणूक लढण्यासाठी इच्छा प्रकट केलेली आहे. परंतु आम्ही सबुरीचा सल्ला नेते मंडळी आमच्या दिलेला आहे आणि त्यामुळे आज तुम्ही मंत्रालय लेवलला किंवा सीएम साहेबांकडे किंवा युतीच्या नेते मंडळींकडे चर्चा करत असाल, त्यावेळेला जो आमचा या तालुक्याचा प्रश्न आहे आणि जो पेण सुधागड मतदारसंघाचा प्रश्न आहे तो तुम्ही तिथे उपस्थित करा आणि जे काही माकड चाले करणारे लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे. नपेक्षा जी 40,000 मतं सुधागड पेणमध्ये आहेत ती पनवेलमध्ये आमची ताकद आहे, उरणमध्ये सुद्धा आमची ताकद आहे. मग युतीचा धर्म आम्हीच पाळावं का, हे सुद्धा महत्वाचं आहे.
आज ज्या वेळेला, आज तो विषय नाही आहे आपला, जागतिक आदिवासी दिवस आहे आणि माझ्याबद्दल कोणतरी आज आणि एकानी माकडानी एका माकडानी, म्हणजे तो राजाभाई केनी होता, त्या भाड्यानी मला बोलतो का, बोलतो माकड आहे, माकड चाले बंद करा. अरे, आज आदिवासी जागतिक दिवस आहे आणि आमचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आहे. संविधानामध्ये आम्हाला आमचा अधिकार आहे. आम्ही भावी आमदार व्हावं. आम्ही समाज कल्याण सभापती तर झालो आणि जर भावी आमदार व्हायचं तर तुझ्यासारख्या माकड्याने सांगण्याने मी होणार आहे का? तर आमचा समोर असलेला जो आदिवासी बांधव आहे, माझ्या समोर आदिवासी बांधव आहे. मित्रांनो, अनेक लोकांनी आपले हक्काचे रस्ते, पाणी, लाईट, अनेक लोकांनी खोटी बिलं काढली. मा चोर आहेत हे लोक आणि आम्हाला बोलतात की बोलतं माकडांनी माकड चाले बंद करावे. अरे, मी ज्या वेळेला आदिवासी समाज कल्याण विभागावरती होतो ना, ज्यावेळी समाज कल्याण विभागावरती सभापती होतो, तेव्हा हाच माकड चोऱ्या करायला माझ्याकडे यायचा. तो म्हणजे राजा केणी, एक नंबरचा भाडखाऊ आहे.